Parbhani शहरातील वसमत रोडवर असलेल्या एस एस मोबाईल शॉपीचे शटर वाकवून 33,98,000चे मोबाईल चोरट्यांनी लंपास केले होते. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने तपासाला सुरुवात करत मोठ्या शितिप्याने आंतरराज्य टोळीला ताब्यात घेतले आहे. या टोळीकडून 81 मोबाईल, साऊंड बार व गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा बलोरो पिकअप ही स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतली असून या तपास कार्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पेठ पोलीस ठाणे, मालेगाव पोलीस ठाणे, नांदेड येथील शिवाजीनगर मालेवाडी शहर पोलीस ठाणे व इतर ठिकाणच्या पोलिसांच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनात अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेक पाटील, पोलीस निरीक्षक राजू मृत्यूपोळ, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, शेख रैफुद्दीन, दीपक मुदिराज, रणजित आगळे व सायबर पोलीस स्टेशनचे गणेश कौटकर यांनी नाशिक ग्रामीण पोलिसाच्या मदतीने ही कारवाई केली आहे.
वसमत रोडवरील मोबाईल शॉपी फोडून 22 तारखेच्या रात्री मोठ्या प्रमाणात मुद्देमाल चोरीला गेला होता. त्यात नवीन आणि जुने मोबाईल सेट होते. तर अतिशय आव्हानात्मक हा तपास होता, परंतु आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी आणि आमचे सगळे अंमलदार यांच्या आम्ही टीम केल्या आणि त्या टीमने पूर्ण न झोपता, 3 रात्री न झोपता याचा पाठपुरावा केला आणि तपास अतिशय वेगाने सूत्र हलवत हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे. यात आम्हाला नाशिक ग्रामीण पोलिसांची, त्यातही मालेगाव येथील पोलिसांची, तेथील अप्पर पोलीस अधीक्षक, उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस अधीक्षक आणि तिथले LCBचे अंमलदार यांची खूप मदत झालेली आहे. आणि त्यामुळे आम्ही आता 5 आरोपी या ठिकाणी या गुन्ह्यात अटक केलेले आहेत आणि त्यांना न्यायालयासमोर देखील हजर करण्यात आलेलं आहे. त्यांचा पोलीस कस्टडी आम्हाला मिळालेली आहे. सदरचे हे सराईत गुन्हेगार असून यांच्यावर महाराष्ट्रात विविध ठिकाणी गुन्हे दाखल असल्याचे देखील आता तपासात निष्पन्न होत आहे. सदर गुन्ह्यात 20 लाखाचा मुद्देमाल आत्ता आम्ही जप्त केलेला आहे आणि अजूनही आम्ही त्यांच्याकडून तपास चालू आहे. धन्यवाद.